लहान मुलांचा हर्ष द्विगुणित व्हावा व त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी राजर्षी शाहू महाराज इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणात लहान विद्यार्थ्यांपासून तर मोठ्या विद्यार्थ्यांपर्यंत तान्हा बैलपोळा निमित्त बैल सजावट व वेशभूषा स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन स्वाती गद्रे यांच्या शुभ हस्ते प्रतिमेचे पूजन, माल्यार्पण व दीप प्रज्वलित करून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशांत काळे हे मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून सुनील दरोई, नेर नगर परिषदेच्या नगरसेविका वैशाली मासाळ, रुपाली शिंदे, सविता सुने, अर्चना दरोई, गणेश राऊत, प्रवीण पाटमासे, पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुकाध्यक्ष नवनाथ दरोई यांची मंचावर उपस्थिती होती. तान्हा बैलपोळामध्ये लहान विद्यार्थी विद्यार्थिनींनी शेतकरी शेतकरीण यांची वेशभूषा घेऊन मातीच्या बैलजोडीसह सजावट करण्यात आली. या सजावटीमध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या, आसमानी संकट, अतिपावसामुळे झालेली पिकाची नासाडी अशा ज्वलंत प्रश्नांच्या संदर्भात उजाळा या तान्हा पोळ्यातून देण्यात आला. या स्पर्धेचे परीक्षण ज्ञानेश्वर सोनटक्के, सोनाली खोडवे, सरिका इंगळे यांनी केले. प्रथम क्रमांक यश मोहकार, द्वितीय क्रमांक सोहम हांडे व तृतीय क्रमांक मानस दरोई यांनी पटकाविले. तर प्रोत्साहनपर प्रालब्धा काळे, आराध्य गद्रे, निधी दरोई, नंदिनी झंझाळ, तन्वी चव्हाण यांनी पटकावले. कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता जयश्री शाहू महाराज इंग्लिश मीडियम स्कूलच्या शिक्षिकेंनी अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.